लाडक्या बहिणींसाठी व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी व्हिडिओ शेअर करा, कारण की लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आता सर्व लाडक्या बहिणींची उत्पन्नाची पडताळणी, एप्रिलचा लाभ अजूनही आला नाही. वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असलेल्यांचा लाभ बंद होणार. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत निकषानुसार चारचाकी कार असल्याच्या लाडक्या बहिणींसह एकापेक्षा अधिक वैयक्तिक योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांचा शोध घेण्यात आला आहे. आता या पुढच्या टप्प्यात वार्षिक 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असूनही योजनेचा लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींची पडताळणी केली जाणार आहे. आता सर्व लाडक्या बहिणींसाठी धक्कादायक बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषानुसार चारचाकी कार असलेल्या लाडक्या बहिणींसह एकापेक्षा अधिक वैयक्तिक योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांचा शोध घेतला जाणार आहे. आता पुढच्या टप्प्यात वार्षिक 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असूनही योजनेचा लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींची पडताळणी केली जाणार आहे. त्यानुसार अपात्र लाडक्या बहिणींचा लाभ बंद करण्याची चर्चाही सुरू झालेली आहे. त्यानुसार अपात्र लाडक्या बहिणींचा लाभ बंद करण्याची कारवाई सुरू असल्याचे वरिष्ठ सूत्रांनी नाव न सांगता सांगितले आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली होती. निवडणूक काही दिवसांपूर्वी असलेले त्यांनी अर्ज केले, त्या महिलांच्या अर्जाची निकषाच्या आधारे काटेकोरपणे पडताळणी होऊ शकली नाही. 2 महिन्यात राज्यातील 2 कोटीहून अधिक महिलांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केले. अपेक्षेपेक्षा जास्त अर्ज असल्याने सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्त ताण आला आणि अन्य योजनांचा बराच निधी या योजनेसाठी वळता करावा लागला. दुसरीकडे राज्यातील 2.5 कोटीहून अधिक महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असू शकते का, याचे उत्तर सरकार शोधू लागले आहे. आतापर्यंत 12 लाखाहून अधिक महिलांचा लाभ बंद करण्यात आला आहे. केंद्र व राज्य सरकारच्या शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींचा लाभ कमी केला आहे. आता शेवटच्या टप्प्यात योजनेतील लाभार्थी आधार लिंक करून आयकरकडील माहितीनुसार 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांचा शोध राज्यस्तरीय घेतला जात असल्याचेही सांगण्यात आले आहे. योजनेचा प्रत्येक लाभार्थी आधार लिंक करणे आवश्यक ठरणार आहे का, आपण व्हिडिओमध्ये बघून घेऊ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावे अशी अट आहे. त्यानुसार आतापर्यंत लाभार्थी महिलाच्या वार्षिक उत्पन्नाची पडताळणी अजूनपर्यंत झालेली नाही. त्यामुळे आयकर विभागाकडून त्यासंबंधीची माहिती मागविण्यात आली असून आधार व पॅन कार्डच्या आधारे त्या कुटुंबाचा शोध घेतला जाणार आहे. त्यानंतर 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलेला योजनेतून वगळण्यात येणार आहेत. लाडकी बहिणीची सध्याची परिस्थिती काय आहे बघून घेऊया. एकूण लाभार्थी 2.53 कोटी आहे. लाभाची अपेक्षित रक्कम 37,950 कोटी इतकी आहे. बजेटमधील तरतूद 34,000 कोटी रुपयांची इतकी आहे. स्थानिक पातळीवर तसा कोणताही आदेश नाही. ITRमध्ये इन्कम टॅक्स रिटर्न उत्पन्नाची माहिती असते. त्या अनुषंगाने 2.5 लाखापेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असलेल्या मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेतील लाभार्थ्यांची राज्य स्तरावरून पडताळणी होऊ शकते. स्थानिक पातळीवर त्यासंबंधीचे कोणतेही आदेश नाहीत, अशी माहिती लाडक्या बहिणींसाठी समोर आली आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता धक्कादायक बातमी समोर भेटली आहे. आता सर्व लाडक्या बहिणींना धक्कासुद्धा बसलेला आहे. त्यासाठी हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा, कारण की व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवरती नवीन नवीन जे काही लेटेस्ट न्यूज असती, महाराष्ट्रातील काही घडामोडी असती, ते आपल्या तुम्हाला चॅनलवर रोज बघायला भेटतात. त्यासाठी चॅनलला जाऊन लगेच सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा.